मधल्या काळामध्ये जी झाडं लावली होती त्याच्या भांगलणीसाठी आज ज्यांना ज्यांना शक्य आहे ती मंडळी जमली आहेत. कामाला सुरुवात होतीये. सकाळी साडेसात वाजलेले आहेत. बघूयात कोण कोण जमलात.
दगड दगडावर केवढ्या रानात झाले बघा,
हम्म
केवढं जंगल वाढलंय ते. मॅडम केळी आणलाय?
खाली
अरे देवा,
ए कोण पिशवी आणेल काय?
केळी खाऊ शकतो मग त्यात काय.
केळी खाली.
हा
छान झाली हो झाकली, मस्त
मस्त झाले सर. वा कसली सुंदर झाले.
पाऊस जोरात आणि इथं काय होय, मग दुपारी जरा जेवणाला जरा भाकरीसाठी भाकरी खायला तरी अंगावर
थांबायला काय प्रकारच नाहीये. आणि इथं डबे घेऊन गेलो तरी चालतंय ना. अजून ह्याच्या झाडा छान भरपूर
अ इकडे बघा चौघ पण. तुमची नेहमीचीच काम आहे त्यामुळे.
गवत आहे. जरा उभं लावायचं, अजून आडवं कसं लावलं ते असं लावतं.
कशाची अंडी? सापाची किंवा सरड्याची?
पाहिजे नाही सरड्यांची.
हे कशाचं आहे?
करून नाही, हे ह्याच खायाचं ना, खाया. हे फक्त मुलांनी आपण फुटून तिथं अशोकची झाडं होय, वेगळ्या प्रकारची जातीची झाडं किती तर खालच्या लोकांनी सगळ्यांनी त्यावेळेला लावले.
मला
मॅडम ह्याचं घ्या, हे किती सुंदर आहे.
घेतलं. हे पण करंजच आहे काय? आणि हे पुढचं?
इथं घ्या, इथं जरा थांबा सगळे. या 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 लवकर लवकर थांबा. मॅडम, अरे शाहरुख, फोटो कॅमेरा चलो. काय कॅमेरा हे मोबाईल हे घे.
चल मॅडम इकडे.
नोट नोट.
लावलेल्यापैकी बरीचशी झाडं छान जगली आहेत, बघू शकताय. शंभर झाडं वडाची आहेत. शंभर जितकी जास्त झाडं जगतील तेवढं आयुष्यभराच्या एका मोठ्या कर्तव्यातनं आपण पार पडलो म्हणायचं. आणखीन जे काही घडेल हातातून तो बोनस. एक साधारणपणे आज चाळीस ते पन्नास झाडांच्या भोवती मशागत केलेली आहे.
ते होय वाचन हे ते सगळं.
वाटलं मनात की काय ते लिहिते सर.
त्याच्याशिवाय मन पण शांत राहत नाही ना आपलं.
आता बघा, दोन दिवसात ते करायचं आम्ही नियोजन केलंय.
ते महेश कसं स्टेटस वरूनच कधीतरी भेट झाली तर, नाहीतर मग तो त्याच्या कामात माझ्या.
हं, हं.
चालतंयच ना त्यांच्यावर.
फोटो काढून तो दाखवायचा. आणि आता मॅडम त्यांना
मी नुसतं स्टेटसला ठेवलं, मला किती लोकांचं आलं, किती छान उपक्रम. मी हा आजचा आपला स्टेटस ठेवला होता ना, मदतीला घेऊ शकतोय म्हणून सगळ्यांनी अंगठे म्हणजे नुसते अंगठे केले. उद्या किती येतात बघूया.
मॅडम, हे वडाचं काय?
आम्ही आहे माग.
घेतलं,
आणि
मस्त झाले.
होय होय, चला मॅडम, चला.
कशाला आणि नदीकडे
गौरी, तुम्ही मॅडम कशाला गाडीवर?
हा,
सगळे मिळून आलो.
मॅडम, परत ज्यावेळेला येतात त्यावेळेला गाडी नाही, फोर व्हीलर असते, त्याच्यातून येतात.
मॅडम, आणि नदीकडे जाऊया आणि काय तिथे बघूया चला.
मॅडम, पिशवी कोणाची आहे?
माझी माझी एक माझी. कडुलिंबाचं झाड आमच्या भागामध्ये जगत नाही असं म्हणतात, पण जगायला लागलेलं आहे. सगळ्यात जास्त आनंद या झाडाचा आहे. पालवी दाखव. हा की हम्म तीन पैकी दोन झाडं जगलीत कडुलिंबाची.
ही दोन झाडं मोठी होती तेवढी जगली, छोटी छोटी होती ती ठीक आहे.
तरी म्हणलं सत्याच्या वाटण काट असतात. म्या रोज चालून पाहिलं, लई रुतलं, रक्तबंबाळ झालं पाय. आता तर वाटच दिसनाशी झाली. लोक म्हणू लागली, अगं इकडं कुठं आली तू, वाटच चुकली बाय. म्या मनाला विचारलं म्या मनाला विचारलं काय खरं हाय? ते म्हणलं चलत राहा तू, अजून मार्ग पुढं हाय. जगातला नीती शब्द आता थरथराय लागलाय, सारखा त्याच्या आधी अ लागतो म्हणालाय. असत्याच्या युगात सत्य लोपालाय.
पण पण साऱ्यासनीच कसं जमल देवा? चलताव काट्याकुट्यातनं, वाट तेवढी दावा. आणि हो, मार्ग पार कराया पायातलं रगात ठेवा. पर पर मला खात्री हाय, सत्य चुकत नाही. राक्षसा माराय हिथं देवादिक आलं, तीच आमची संस्कृती. मग भ्या नाही वाटलं सत्याच्या वाटलं.
वा.